MPSC exam preparation या एज्युकेशनल चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या चॅनलद्वारे स्पर्धा परीक्षांसाठी महत्त्वपूर्ण अशी इन्फॉर्मेशन आम्ही आपल्या चॅनलवर देत असतो. जर तुम्ही स्पर्धा परीक्षांची तयारी करत असाल, जसे की MPSC मार्फत घेण्यात येणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षांसाठी PSI, STI, ASO तसेच पोलिस भरती, तलाठी भरती आणि या सर्व कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी हे व्हिडिओ अत्यंत इम्पॉर्टंट असणार आहेत. ग्रामसेवक भरती, वनरक्षक भरती, त्याचबरोबर हेल्थ केअर डिपार्टमेंटमार्फत घेण्यात येणाऱ्या सर्व कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी या व्हिडिओमधील क्वेश्चन्स हे विचारले जाऊ शकतात किंवा आधीच्या एक्झाम्समध्ये देखील या व्हिडिओमधील क्वेश्चन्स विचारले आहेत. जर तुम्ही स्पर्धा परीक्षांची तयारी करत असाल तर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, साईडचे बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओचे नोटिफिकेशन भेटून जातील. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्पर्धा परीक्षांसाठी उपयोगाचे असे काही महत्त्वाचे क्वेश्चन्स पाहणार आहे की जे प्रश्न तुम्हाला येणाऱ्या कोणत्या तरी एक्झामसाठी नक्कीच फायद्याचे ठरतील. त्यामध्ये फर्स्ट क्वेश्चन आहे, आंबा घाट कोणत्या मार्गावर आहे? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे कोल्हापूर रत्नागिरी, सेकंड आहे मुंबई नाशिक, थर्ड ऑप्शन आहे पुणे सातारा आणि फोर्थ ऑप्शन आहे कराड चिपळूण. तर या प्रश्नाचे उत्तर आहे कोल्हापूर रत्नागिरी. कोल्हापूर रत्नागिरी या मार्गावर आंबा घाट आहे. स्पर्धा परीक्षांसाठी घाट, त्या घाट कोणत्या मार्गावरती आहेत यावरती क्वेश्चन्स विचारले जातात. त्यामुळे आपल्याला घाट, त्याचबरोबर तो घाट कोणत्या मार्गांना जोडतो हे पॉईंट लक्षात ठेवायचे. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, खालीलपैकी कोणता घाट सातारामध्ये आहे? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे हिंदूकुश, सेकंड ऑप्शन आहे आंबा घाट, थर्ड ऑप्शन आहे खंबाटकी घाट आणि लास्टच ऑप्शन आहे यापैकी नाही. तर खंबाटकी घाट हा सातारा जिल्ह्यामध्ये आहे. स्पर्धा परीक्षांसाठी जिल्हे, ते जिल्ह्यामध्ये असणारे घाटांची नावे यावरती देखील प्रश्न विचारले जाऊ शकतात. त्यानंतर थर्ड क्वेश्चन आहे, भारताचे पोलादी पुरुष म्हणून कोणाला ओळखले जाते? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे लालबहादूर शास्त्री, सेकंड ऑप्शन आहे महात्मा गांधी, थर्ड ऑप्शन आहे सरदार वल्लभभाई पटेल आणि फोर्थ ऑप्शन आहे यापैकी नाही. तर या प्रश्नाचे उत्तर आहे सरदार वल्लभभाई पटेल. सरदार वल्लभभाई पटेल यांना भारताचे पोलादी पुरुष म्हणून ओळखले जाते. स्पर्धा परीक्षांसाठी आपल्याला क्रांतिकारक, त्या क्रांतिकारकांना दिलेली टोपण नावे, त्याचबरोबर समाजसुधारक त्यांची टोपण नावे हे देखील लक्षात ठेवायचे आहे. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, लोकमान्य टिळकांनी मंडलेच्या तुरुंगात असताना कोणता ग्रंथ लिहिला? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे गीताई, सेकंड ऑप्शन आहे टिळकनामा, थर्ड ऑप्शन आहे गीता रहस्य आणि फोर्थ ऑप्शन आहे यापैकी नाही. तर या प्रश्नाचे उत्तर आहे गीता रहस्य. लोकमान्य टिळकांनी मंडलेच्या तुरुंगामध्ये असताना गीता रहस्य हा ग्रंथ लिहिलेला होता. स्पर्धा परीक्षांसाठी वेगवेगळे क्रांतिकारक, त्याचबरोबर समाजसुधारक त्यांनी लिहिलेले ग्रंथ, यावरती क्वेश्चन्स विचारले जातात किंवा तो ग्रंथ कोठे लिहिला हे देखील महत्त्वाचे आहे. त्यानंतरचा फिफ्थ क्वेश्चन आहे, असहकार चळवळ केव्हा सुरू झाली? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे 1930, सेकंड ऑप्शन आहे 1920, थर्ड ऑप्शन आहे 1940 आणि फोर्थ ऑप्शन आहे 1935. तर या प्रश्नाचे उत्तर आहे 1920. असहकार चळवळ ही 1920ला सुरू झालेली होती. स्पर्धा परीक्षांसाठी वेगवेगळ्या चळवळी, त्या चळवळी केव्हा सुरू झाल्या, त्याचबरोबर त्या चळवळींची सुरुवात कोणत्या ठिकाणी झाली, त्याचबरोबर त्या चळवळीचे जनक कोण, यावरती देखील प्रश्न विचारले जाऊ शकतात. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, पंढरपूर येथील विठ्ठल मंदिर सर्वांना खुले व्हावे यासाठी कोणी आमरण उपोषण सुरू केले? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे महात्मा गांधी, सेकंड ऑप्शन आहे महात्मा फुले, थर्ड ऑप्शन आहे साने गुरुजी आणि लास्टचा ऑप्शन आहे यापैकी नाही. तर या प्रश्नाचे उत्तर आहे साने गुरुजी. साने गुरुजी यांनी पंढरपूर येथील विठ्ठल रुक्माईचे मंदिर सर्वांसाठी खुले व्हावे यासाठी आमरण उपोषण केलेले होते. त्यामुळे आपल्याला वेगवेगळे क्रांतिकारक, त्यांनी केलेला सुधारणा चळवळी हे देखील लक्षात ठेवायचे आहे. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, संत जनाबाई यांची समाधी कोठे आहे? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे पैठण, सेकंड ऑप्शन आहे गंगाखेड, थर्ड ऑप्शन आहे आळंदी आणि फोर्थ ऑप्शन आहे पाथरी. तर या प्रश्नाचे उत्तर आहे गंगाखेड. संत जनाबाई यांची समाधी गंगाखेड या ठिकाणी आहे. स्पर्धा परीक्षांसाठी वेगवेगळे संत, त्यांच्या समाधी, त्याचबरोबर क्रांतिकारक, त्यांच्या समाधी, समाजसुधारक यावरती देखील क्वेश्चन्स विचारले जातात. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, संत ज्ञानेश्वर महाराजांची समाधी कोठे आहे? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे देहू, सेकंड ऑप्शन आहे आळंदी, थर्ड ऑप्शन आहे पैठण आणि फोर्थ ऑप्शन आहे नेवासे. तर संत ज्ञानेश्वर महाराजांची समाधी आळंदी येथे आहे. स्पर्धा परीक्षांसाठी हा पॉईंट देखील महत्त्वाचा आहे. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, संत तुकाराम महाराजांची समाधी कोठे आहे? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे देहू, सेकंड ऑप्शन आहे आळंदी, थर्ड ऑप्शन आहे वाराणसी आणि फोर्थ ऑप्शन आहे पैठण. तर या प्रश्नाचे उत्तर आहे देहू. संत तुकाराम महाराजांची समाधी देहू या ठिकाणी आहे आणि हे ठिकाण पुणे जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, संत ज्ञानेश्वर महाराजांचे मूळ गाव कोणते होते? तर त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे आळंदी, सेकंड ऑप्शन आहे पैठण, थर्ड ऑप्शन आहे आपेगाव आणि फोर्थ ऑप्शन आहे देहू. तर या प्रश्नाचे उत्तर आहे आपेगाव. संत ज्ञानेश्वर महाराजांचे मूळ गाव हे आपेगाव होते. आपल्याला या क्वेश्चनमध्ये कन्फ्युजन होऊ शकते. ज्ञानेश्वर महाराजांनी समाधी ही आळंदी येथे घेतलेली आहे, तर त्यांचे मूळ गाव हे आपेगाव आहे. स्पर्धा परीक्षांसाठी वेगवेगळे संत, त्यांच्या समाध्या, त्याचबरोबर त्यांचे जन्मस्थान यामध्ये आपल्याला कन्फ्युजन होऊ शकते. त्यामुळे आपल्याला हे दोन्हीही पॉईंट केअरफुली लक्षात ठेवणे गरजेचे आहे. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, भावार्थ दीपिका हा ग्रंथ कोणी लिहिला? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे संत तुकाराम, सेकंड ऑप्शन आहे संत ज्ञानेश्वर, थर्ड ऑप्शन आहे संत एकनाथ आणि फोर्थ ऑप्शन आहे संत नामदेव. तर या प्रश्नाचे उत्तर आहे संत ज्ञानेश्वर महाराज. संत ज्ञानेश्वर महाराजांनी भावार्थ दीपिका हा ग्रंथ लिहिलेला होता. त्याचबरोबर त्यांनी पसायदान लिहिलेले आहे, ज्ञानेश्वरी लिहिलेले, अमृतानुभव हे ग्रंथ संत ज्ञानेश्वर महाराजांनी लिहिलेले आहेत. स्पर्धा परीक्षांसाठी वेगवेगळे संत, त्यांचे ग्रंथ, त्याचबरोबर त्यांच्या काव्यरचना यावरती देखील प्रश्न विचारले जाऊ शकतात. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोणत्या संतांच्या रचना या दोहे या नावाने प्रसिद्ध आहेत? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे संत ज्ञानेश्वर महाराज, सेकंड ऑप्शन आहे संत तुकाराम महाराज, थर्ड ऑप्शन आहे संत कबीर आणि फोर्थ ऑप्शन आहे संत नामदेव. तर या प्रश्नाचे उत्तर आहे संत कबीर. संत कबीरांच्या काव्य रचना ह्या दोहे या नावाने प्रसिद्ध आहेत. त्यामुळे आपल्याला वेगवेगळ्या संतांच्या काव्यरचनाला दिलेली वेगवेगळी नावे देखील लक्षात ठेवायची आहेत. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, अमृतानुभव हा ग्रंथ कोणी लिहिला? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे संत तुकाराम, सेकंड ऑप्शन आहे संत ज्ञानेश्वर, थर्ड ऑप्शन आहे संत नामदेव आणि फोर्थ ऑप्शन आहे संत एकनाथ. तर या प्रश्नाचे उत्तर आहे संत ज्ञानेश्वर. संत ज्ञानेश्वरांनी अमृतानुभव हा ग्रंथ लिहिलेला होता. त्याचबरोबर त्यांनी भावार्थ दीपिका, पसायदान हे ग्रंथ लिहिलेले आहेत. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, पसायदानचे लेखक कोण आहेत? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे संत नामदेव, सेकंड ऑप्शन आहे संत तुकाराम, थर्ड ऑप्शन आहे संत ज्ञानेश्वर आणि फोर्थ ऑप्शन आहे संत एकनाथ. तर या प्रश्नाचे उत्तर आहे संत ज्ञानेश्वर. संत ज्ञानेश्वर यांनी पसायदान लिहिलेले आहे. त्याचबरोबर त्यांनी अमृतानुभव, भावार्थ दीपिका, ज्ञानेश्वरी हे ग्रंथ लिहिलेले आहेत. संत ज्ञानेश्वर महाराजांचा जन्म म्हणजे त्यांचे मूळ गाव हे आपेगाव होते आणि त्यांनी आळंदी येथे समाधी घेतलेली आहे. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, भावार्थ रामायणाची रचना कोणी केली? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे संत ज्ञानेश्वर, सेकंड ऑप्शन आहे संत नामदेव, थर्ड ऑप्शन आहे संत एकनाथ आणि फोर्थ ऑप्शन आहे संत तुकाराम. तर या प्रश्नाचे उत्तर आहे संत एकनाथ. संत एकनाथ यांनी भावार्थ रामायणाची रचना केलेली आहे. आपल्याला भावार्थ दीपिका आणि भावार्थ रामायण यामध्ये कन्फ्युजन होऊ शकते. भावार्थ दीपिका हे संत ज्ञानेश्वर महाराजांनी लिहिलेले आहे, तर रामायण हे महर्षी वाल्मिकी यांनी लिहिलेले आहे. त्यामुळे आपल्याला भावार्थ रामायण आणि रामायणामधील डिफरन्स लक्षात ठेवायचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्पर्धा परीक्षांसाठी काही महत्त्वाचे असे क्वेश्चन्स पाहिलेले आहेत. त्यामध्ये आपण घाट आणि ते घाट कोणत्या मार्गावरती आहेत, त्याचबरोबर वेगवेगळे संत, त्या संतांच्या समाधीस्थळ, त्याचबरोबर त्यांनी लिहिलेले वेगवेगळे ग्रंथ यावरती देखील क्वेश्चन आणि ॲन्सर पाहिलेले आहेत. जर तुम्हाला हा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या इतर विद्यार्थ्याला देखील या व्हिडिओमधून वेगवेगळ्या क्वेश्चन्सचे ॲन्सर भेटून जातील. जर तुम्ही स्पर्धा परीक्षांची तयारी करत असाल आणि चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला असेच नवनवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ की जे व्हिडिओमधून तुम्हाला महत्त्वाची अशी माहिती भेटेल आणि तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडचे बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची इन्फॉर्मेशन भेटून जाईल. आपण स्पर्धा परीक्षांसाठी दररोज आपल्या चॅनलवरती काही शॉर्ट्स तसेच लाँग व्हिडिओमधून आपण व्हिडिओ अपलोड करणार आहेत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.